नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. लग्न किंवा सण समारंभ जवळ आले की आपल्याला वेगवेगळ्या ज्वेलरीज किंवा साड्याच घालायची ट्रेंड पाहायला मिळते. तसेच सणांसाठी किंवा लग्न समारंभांप्रसंगी कशा प्रकारच्या इयरिंग्स घालाव्यात, कशा प्रकारचे नेकलेस घालावेत असा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या 5 प्रकारच्या काही ट्रेंडी इयरिंग डिझाईन्स बघणार आहोत. या तुम्ही लग्न समारंभांप्रसंगी किंवा कोणत्याही ऑकेजनसाठी ट्राय करू शकता. लग्न समारंभांप्रसंगी किंवा कोणत्याही कार्यक्रमांप्रसंगी बऱ्याच जणी आधीपासूनच तयारीला लागतात आणि तुम्हाला या तयारीसाठी काही टिप्सची ही आवश्यकता असते. तसेच लग्नातील प्रत्येक प्रसंगासाठी मुलींचे इयरिंग्सही खास असतात. लग्नाचा हंगाम असो किंवा कोणताही सण समारंभ, पारंपरिक आउटफिटसोबत मॅचिंग इयरिंग्स ह्या सगळ्यांनाच हव्या असतात. तसेच त्या खूप छानही दिसतात आणि त्या आपला पूर्ण लुक कंप्लीट करतात. आता तर सेलिब्रिटी स्टाईल इयरिंग्स घालण्याची क्रेज पाहायला मिळत आहे. दीपिका पदुकोणने अशा प्रकारचे अनेक स्टेटमेंट इयरिंग्स परिधान केले आहेत, जे इयरिंग्स गोल असून तिच्यावर खूप खास दिसतात. लग्नांच्या समारंभांप्रसंगी किंवा कार्यक्रमांप्रसंगी विशेषतः मुलींना आरामदायी व स्टायलिश इयरिंग्स हवे असतात. लग्न समारंभांप्रसंगी किंवा कोणत्याही कार्यक्रमांमध्ये विशेषतः मुलींना खूप आरामदायी आणि स्टायलिश इयरिंग्स हवे असतात, कारण जेव्हा लग्न सोहळा म्हटलं तिथे डान्स, गाणे आणि खूप प्रवास असतो. अशा परिस्थितीमध्ये लग्नाच्या निमित्ताने जड भारी असणारे झुमके कानांना त्रासदायक ठरू शकतात. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे लाईट वेट आणि सुंदर इयरिंग्स घालू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 5 प्रकारचे काही ट्रेंडी आणि सुंदर इयरिंग्स बघणार आहोत. ते कोणते आहेत ते बघूया. नंबर 1, क्रिस्टल चांदबाली. कोणत्याही कार्यक्रमांमध्ये प्रत्येकीलाच आपला लुक एकदम मॉडर्न आणि ट्रेंडी असावा असे वाटते, तर त्यामुळे एकसारखे किंवा मिसमॅच असे कोणत्याही प्रकारचे डिझाईन्स कॅरी करण्यासाठी आपण तयार असतो. तसेच कोणत्याही कार्यक्रमांमध्ये जेव्हा इयरिंग्स घालायची असतात तेव्हा आपल्याला एकदम ट्रेंडी डिझाईन्सचे इयरिंग्स घालायला आवडतात. लग्न समारंभांप्रसंगी डिझायनर किंवा हेवी आउटफिटसह बहुरंगी चांदबली एकत्र करून पूर्ण हेअरस्टाईल तुमचा लुक खूपच उठावदार करू शकते. त्यामुळे तुमच्या इयरिंग्सही खूपच हायलाईट करता येतील. अशा प्रकारच्या इयरिंग्स तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. Number 2, oxidise studs. लग्नामध्ये एखाद्या कॉकटेल पार्टीसाठी तुम्हाला अशा प्रकारचे स्टड्स हे खूपच छान दिसतील. वेस्टर्न लुकसाठी हे खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तसेच इंडो वेस्टर्न लुकसहही हे आपण घालू शकतो. फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे या फुलांचे डिझाईन्स असलेले हे इयरिंग्स खूपच छान आहेत. आपण मोकळ्या केसांच्या किंवा पोनीटेल टाईपमध्येही हेअरस्टाईल करून अशा प्रकारचे इयरिंग्स घालून आपला एक स्टायलिश लुक करू शकतो. नंबर 3, झुमक्यांसोबत चेन. लग्नात पांढरी, बेज, सोनेरी साडी किंवा पारंपरिक लेहंगा आणि सलवार परिधान केल्यावर इयरिंग्ससाठीही खूपच साखळी झुमका एक योग्य पर्याय ऑप्शन आहे.
अशा प्रकारची इयरिंग्स घालून तुम्ही एक छान लुक करू शकता. अशा प्रकारची मोत्यांनी बनलेले हे वेल खूपच छान दिसतात व ह्या इयरिंग्स खूपच ट्रेंडमध्ये आहेत. याला जोडलेली साखळी तुमच्या इयरिंग्सच्या कानाला असलेला जडपणाही कमी करण्यास मदत करतात. त्यामुळे तुम्ही हेवी इयरिंग्स सहजपणे कॅरी करू शकता. त्यामुळे जर तुम्हाला हेवी किंवा designer earrings घालायचे असतील तर अशा प्रकारची साखळी लावून तुम्ही तुमचे इयरिंग्स सहजपणे कॅरी करू शकता व कानालाही भार होत नाही. नंबर 4, गोल्ड प्लेटेड झुमके. सोनेरी साडीसोबत हेरिटेज सोनेरी झुमक्यांची जुळवाजुळव करता येत नाही, परंतु स्टेटमेंट लुक तयार करण्यासाठी ते पेअर केले जाऊ शकतात. लग्नाच्या या समारंभाप्रसंगी तुम्ही सोनेरी साडीसोबत अशा प्रकारचे गोल्डन इयरिंग्स ट्राय करू शकता. हे खूपच छान दिसतील. अशा इयरिंग्स, अशा काही जोड्या लग्नानंतरही नवरी मुली या घालू शकतात. नंबर 5, लाल हिरव्या रंगातील मीनाकारी झुमके. तुमच्या इयररिंग्सचा रंग तुमच्या आउटफिट्सच्या रंगांसोबत समतोल साधणारा असावा. मीनाकारीचे दागिने असेल किंवा ड्रेस, हे लग्नासारख्या समारंभांमध्ये खूपच छान दिसतात. अशा वेळी तुम्ही आउटफिट्सच्या रंगांप्रमाणे जर तुमचे इयरिंग्स घातले तर ते खूपच छान व स्टायलिश लुक देऊ शकतात. नंबर 6, फ्लोरल येल्लो झुमके. अशा प्रकारचे झुमके तुम्ही लग्न समारंभातील हळदी फंक्शनसाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमांसाठी घालू शकता. येल्लो हा कलर कोणत्याही लुकसह खूप छान दिसतो, तसेच कोणत्याही हेअरस्टाईलवर खुलून दिसतो. पिवळ्या रंगातील इयरिंग्स वापरून तुम्ही कोणत्याही प्रकारची हेअरस्टाईल करा, हे अधिक हलके राहतात. हळदीच्या समारंभात किंवा लग्नाच्या रिसेप्शनमध्येही तुम्ही अशा प्रकारचे इयरिंग्स परिधान करू शकता. तुम्हाला खूपच छान लुक देईल. तसेच अशा प्रकारचे ट्रेंडी इयरिंग्स घालून तुम्ही एक कंप्लीट लुक करू शकता. तर अशा प्रकारचे ट्रेंडी इयरिंग्स नक्कीच ट्राय करा. अशा प्रकारच्या हेवी earrings डिझाईन्स घालण्याची ही खूपच fashion आहे, परंतु आजकाल मुली हेवी प्रेफर न करता अशा प्रकारच्या लाईट वेट आणि स्टड इयरिंग्सलाही प्राधान्य देत आहे. या एक तुम्हाला एक मॉडर्न, स्टायलिश आणि एकदम सोबर लुक देतात. त्यामुळे अशा प्रकारच्या इयरिंग्स तुम्ही एका फंक्शनसाठी तरी नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.